फॅटी लिव्हरमध्ये सुरुवातीला फारसे लक्षणं दिसत नाहीत, पण पुढे चालून याचेच रूपांतर फायब्रॉसिस आणि सिरोसिस यासारख्या आजारामध्ये होते. फायब्रॉसिस ही लिव्हर डॅमेजची अगदी सुरुवात असल्याने या लेवलवर फॅटी लिव्हर पूर्णपणे ठीक होऊ शकतो, परंतु एकदा का सिरोसिस झाला म्हणजे लिव्हर पूर्णपणे ठीक होणे शक्य नाही, फक्त त्याला कंट्रोलमध्ये आपण ठेवू शकतो. परंतु कळणार कसे की लिव्हर खराब होत आहे? नमस्कार मित्रांनो, आपल्या शरीरातील एक महत्त्वाचा अवयव जो पाचशेपेक्षाही जास्त कामं करतो त्याचं नाव आहे लिव्हर, आणि याच लिव्हरला शांतपणे खराब करतोय तो म्हणजे फॅटी लिव्हर. मित्रांनो, फॅटी लिव्हरमध्ये स्पष्ट अशी लक्षणं नसतात, परंतु वारंवार आपले शरीर आपल्याला काहीतरी संकेत देत असतं, ज्यावरून आपल्या लक्षात येते की लिव्हरमध्ये फॅट जमा होत आहे. चला तर बघूया अशी सात प्रमुख लक्षणे. पहिलं लक्षण आहे सतत थकवा जाणवणे. मित्रांनो, रात्री झोप पूर्ण झाल्यावर सुद्धा सकाळी उठल्यावर थकल्यासारखं वाटत असेल, दिवसभर एनर्जी कमी जाणवत असेल तर हे होते कारण लिव्हर ही आपल्या शरीरातील एनर्जी फॅक्टरी आहे, ज्यामध्ये एनर्जी ही ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये साठवलेली असते. आवश्यकतेनुसार शरीराला एनर्जी पुरवण्यात येते, परंतु फॅटी लिव्हरमध्ये ही प्रक्रिया स्लो होते, त्यामुळे शरीराला एनर्जी मिळत नाही किंवा कमी एनर्जी मिळते. यामुळे सतत थकवा जाणवणे हे प्रकार घडून येतात. मित्रांनो, बऱ्याच लोकांना असं वाटतं की कामाच्या ताणतणावामुळे हे सर्व होत असेल, त्यामुळे बरेच लोक याकडे दुर्लक्ष करतात, परंतु ही शरीराची एक हाक आहे, याकडे दुर्लक्ष करू नका. दुसरं लक्षण आहे पोट फुगल्यासारखं वाटणे. मित्रांनो, कमी जेवण करून सुद्धा पोट टाईट झाल्यासारखं वाटत असेल, जेवण न करता देखील पोट फुगल्यासारखं वाटत असेल, हे होण्यामागचं कारण असं आहे की लिव्हर बाईल ज्यूस प्रोडक्शन करते, जे की पचनसाठी आवश्यक असतो, परंतु फॅटी लिव्हरमध्ये ही बाईल प्रोडक्शन प्रक्रिया स्लो होते, यामुळे डायजेशन पचन व्यवस्थित होत नाही. याचा परिणाम असा होतो, पोटामध्ये अन्न अडकते आणि त्यामुळे पोट फुगल्यासारखं वाटते. अगदी पाणी पिल्यावर सुद्धा पोट फुगल्यासारखं वाटत असेल तर समजून घ्या, शरीराकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. तिसरं लक्षण आहे ॲसिडिटी, गॅस, करपट ढेकर. लिव्हर डायजेस्टिव्ह एन्झाईमला बॅलन्स ठेवण्याचं काम करतो, परंतु फॅटी लिव्हरमध्ये ही प्रक्रिया डिस्टर्ब होते, त्यामुळे अपचन आणि मेटाबॉलिझम सुद्धा स्लो होतो. यामुळे करपट ढेकर, ॲसिडिटी, गॅस यासारखे प्रॉब्लेम उद्भवतात. मित्रांनो, वारंवार ॲसिडिटी होत असेल तर फक्त अँटॅसिड म्हणजे ॲसिडिटीची गोळी घेऊन चालणार नाही, याचा अर्थ तुमचं लिव्हर धोक्यामध्ये आहे, त्याकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. चौथं लक्षण आहे लिव्हरच्या जागी दुखणे. मित्रांनो, उजव्या बाजूला वरच्या साईडला पोटामध्ये जर दुखत असेल किंवा बोटाने प्रेस केल्यानंतर त्रास जाणवत असेल तर हे होते कारण फॅटी लिव्हरमध्ये लिव्हरचा आकार वाढतो, त्यावरती फॅट सेल जमा होतात आणि ऑर्गन्सवर प्रेशर जमा होते, जसं इंटेस्टाईन, स्टमक, आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्रास जाणवायला लागतो. मित्रांनो, लिव्हरच्या जागी दुखणे ही नॉर्मल पोटदुखी नसून याचा संबंध फॅटी लिव्हरशी आहे. पाचवं लक्षण आहे पिगमेंटेशन. मित्रांनो, यामध्ये त्वचेवर काळपट डाग दिसायला लागतात, विशेष करून मानेवर, बगलामध्ये किंवा मांड्याच्या काही भागामध्ये हे काळपट डाग दिसतात. हे होण्याचं मुख्य कारण असं आहे, फॅटी लिव्हर हा शरीरामध्ये इन्सुलिनचे प्रमाण वाढवतो आणि याचा परिणाम स्किनवर झाल्यामुळे हे डाग आणि चट्टे दिसायला लागतात. यालाच ॲकॅन्थोसिस निग्रिकन्स असे म्हणतात. मित्रांनो, सततची वाढणारी पिगमेंटेशन हा केवळ स्किन इश्यू नसून हे फॅटी लिव्हरचं एक वॉर्निंग असू शकतं. सहावं लक्षण आहे बेली फॅट, म्हणजे पोटावरती चरबी. मित्रांनो, कधी अचानक वजन वाढते तर कधी अचानक वजन कमी होते. बाकी शरीर तर ठीक राहते, परंतु पोटावरती जास्त चरबी जमा होते. हे होण्याचं कारण असं आहे की फॅटी लिव्हरमध्ये लिव्हर फॅटला नीट प्रोसेस करू शकत नाही, त्यामुळे एक्स्ट्रा फॅट ब्लडमध्ये सर्क्युलेट होते आणि पोटाभोवती येऊन जमा होते. यालाच विसरल फॅट असे म्हणतात. मित्रांनो, पोटावरती चरबी हे एक फॅटी लिव्हरचं ठाम लक्षण आहे. सातवं लक्षण आहे डोळ्याभोवती काळे डाग. मित्रांनो, रात्रीला व्यवस्थित झोप होत नाही आणि सकाळी उठून पाहिल्यानंतर डोळ्याभोवताल काळी वर्तुळे दिसायला लागतात, कारण लिव्हर रात्रीला डिटॉक्स करण्याचं काम करते. रात्री व्यवस्थित झोप न झाल्यामुळे शरीरामध्ये टॉक्सिन जमा होतात, लिव्हरची सफाई न झाल्यामुळे हे सर्व होते आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला डोळ्याभोवताल काळे वर्तुळ झाल्यासारखे दिसतात. थकवा, झोप न लागणे आणि डोळ्याभोवताल काळे सर्कल हे फॅटी लिव्हरचं एक लक्षण आहे. वरील सातपैकी कोणतंही लक्षण तुमच्यामध्ये असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण वेळीच काळजी घेतली, लाईफस्टाईल आणि आहारामध्ये जर बदल केला तर फॅटी लिव्हर पूर्णपणे ठीक होऊ शकतो, अगदी पूर्वीसारखा होऊ शकतो. माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.